नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आलेला प्रत्येक क्षण तुमच्या आयुष्यात आनंद आणि चांगलं आरोग्य घेऊन येवोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे सोमवार, चातुर्मासातील पहिला सोमवार आहे. तर बऱ्याच दिवसांपासून महामृत्युंजय यंत्रावरती कोणती सेवा करावी, कशी करावी याविषयी कमेंट येत होत्या, तर त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण श्रावण महिना आता चालू होणार आहे. श्रावण महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी कोणत्याही असू द्यात, त्या दूर व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्या पृथ्वीचे चालक पालक करता धरता जर कोणी असेल तर ते आहेत महादेव भगवान. तर महादेव भगवान यांचं आसन मानलं जातं महामृत्युंजय यंत्र. तर ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती देखील करू शकतात किंवा जर तुमच्याकडे महामृत्युंजय यंत्र अवेलेबल असेल तर त्यावरती देखील करू शकता. तर हे आहे महामृत्युंजय यंत्र. हे महामृत्युंजय यंत्र आपल्या केंद्रामध्ये, जे जवळपासचं आपलं केंद्र असतं त्या केंद्रामध्ये अवेलेबल होतं. गुरुपीठावरून सिद्ध करून आलेलं हे महामृत्युंजय यंत्र आहे. तर हे महामृत्युंजय यंत्र घरात स्थापित करताना देखील महारुद्राची सेवा असते. जर त्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर ती देखील कमेंट आली तर मी तो देखील व्हिडिओ करेल. आपण आता महामृत्युंजय यंत्रावरती श्रावण महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून कोणती सेवा करायची आहे ते जाणून घेणार आहोत. तर महामृत्युंजय यंत्र हे आपण एका ताटामध्ये, स्वच्छ केलेल्या ताटामध्ये ठेवायचं आहे आणि त्याला गळतीने, म्हणजे आता गळती अवेलेबल नसेल तर आपला चमचा, संध्याची पळी, त्याने जलाभिषेक करायचा आहे. आणि जलाभिषेक करताना आपल्याला लघुरुद्र किंवा महारुद्र ही सर्व सेवा आपला नित्यसेवा जे पुस्तक आहे त्यामध्ये उपलब्ध आहे किंवा सोमवारची सेवा जी आहे त्यामध्ये उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर सहज शक्य होत असेल तर दुग्ध अभिषेक देखील करू शकता, तीसुद्धा खूप प्रभावी सेवा आहे. त्याचसोबत दर सोमवारी उसाचा रस जो असतो त्याने देखील महारुद्र किंवा लघुरुद्र केला तर ती देखील खूप प्रभावी सेवा आहे. ह्यातील यातील उसाच्या रसाची महारुद्राची जी सेवा आहे त्याचा एक पूर्ण अध्याय हा गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथामध्ये देखील निघतो आहे. इतकी परमपावन अशी ही लघुरुद्र आणि महारुद्राची सेवा महामृत्युंजय यंत्रावरची आहे. ज्यांच्याकडे नित्यसेवा ही पोथी नाही त्यांनी यूट्यूबला किंवा आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तिथे देखील महारुद्राचे पूर्ण स्तोत्र मंत्र आहेत. आणि पोथी असेल तर काहीच प्रश्न नाही, जर नसेल तर तुम्ही यूट्यूबला देखील लावून गळती लावून तो अभिषेक करू शकतात.
त्याचबरोबर महारुद्र लघुरुद्र झाल्यानंतर आपल्याला महामृत्युंजय यंत्रांना स्थानापन्न करायचं आहे. ते जल जे आहे ते आपण सर्वांनी तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. त्याचसोबत आपण घरातील फरशी पुसतो त्याच्यामध्ये थोडंसं तीर्थ घालायचं आहे. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर घरात कोणी आजारी व्यक्ती असेल, कुणाला काही व्यसन असेल किंवा हट्टी मुलं असतील घरामध्ये, त्यांना तर हे तीर्थ खूप प्रभावी आहे. हट्टी मुलं त्यांचा हट्ट कमी करतात किंवा व्यसनाधीन लोकं व्यसनं आपोआप सोडतात आणि काही नकारात्मक शक्ती घरामध्ये असेल तर फरशीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे ती देखील दूर होते. इतकं ह्या तीर्थाचं प्रभाव आहे, इतकं महत्त्व आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून तुम्ही ही महामृत्युंजय यंत्रावरची सेवा अवश्य करावी आणि देवादिदेव महादेव यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत. महामृत्युंजय यंत्रावरील अभिषेक झाल्यानंतर आपण त्यांना एका छोट्या चौरंगावरती पांढरं वस्त्र घालून स्थानापन्न करणार आहोत आणि स्थानापन्न करायच्या अगोदर त्या वस्त्रावरती चार दाणे तांदळाचे ठेवायचे आहेत. कोणतंही यंत्र स्थापित करताना आपल्याला थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षता तिथे घालून मग नंतरच यंत्र स्थापित करायचं आहे. त्यानंतर आपण ते तीर्थ आहे ते सर्वांना देणार आहोत आणि ते महामृत्युंजय यंत्र स्थापित झाल्यानंतर एकशे आठ मणे रुद्राक्षाची माळ अर्पित करणार आहोत. एकावन्न असेल तरीही काही हरकत नाही. आता ही माळ देखील आपल्याला केंद्रामध्ये उपलब्ध होते. तर एकशे आठ मण्यांच्या माळेने देखील, रुद्राक्षाच्या माळेने देखील जप केला जातो. तो देखील आपण व्हिडिओ करणार आहोत, कोणता जप करायचा आहे तो. नंतर बिल्वपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर विभूती अर्पण करायची आहे, जी भगवान महादेव यांना खूप प्रिय आहे. त्याचसोबत डाव्या बाजूला माता पार्वती विराजमान आहेत, म्हणून हळदी कुंकुम देखील अर्पित करायचं आहेत, अक्षता अर्पित करायच्या आहेत. पांढरं फूल फार प्रिय आहे भगवान महादेव यांना, पांढरं फूल अर्पण करायचं आहे. त्याचसोबत पार्वती माता यांना गुलाबी रंगाचं किंवा लाल रंगाचं कोणतंही फूल अर्पण करायचं आहे. अशी ही महामृत्युंजय यंत्रावरची सेवा आहे. त्यानंतर यथाशक्ती जो नैवेद्य आपल्याकडे असतो तो नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. तर अशी ही महामृत्युंजय यंत्रावरची सेवा श्रावण महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून अवश्य करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.